गोपगावला.
कुठे?
गोपगावला.
बोप गाव. आश्रमशाळेत आहे का पाहुण्याकडे आहे?
नाही, मराठीत.
नाही नाही, पाहुण्यांकडे ठेवल्या का आश्रमशाळेत ठेवल्या?
आमच्याच पैसे असते, आमचे सासू सासरा असतात.
ते बघतात का? बर.
दीर असतात.
तुमचं काय नाव?
गणपत शिंदे,
गणपत शिंदे. गाव?
वडाणं.
वढाणे गाव. आणि दुसरा मुलगा
मुलगा बी इथं गोपगावलाच असतो.
बोपगावला.
हा.
कुलदैवत कुठलं तुमचं?
कुलदैवत वडा नाही, पण आम्ही आका इथं वडा
नाही, देव देव कुलदैवत आपलं तुमचं.
देव आहे सप्तश.
तुमचं कुलदैवत काय? सतुशा का काय?
सतोबा.
सतोबा.
फलटणच्या तिकडे.
बर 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 बर. आणि मग आता मला सांगा, पुरीला किती किती शिकवाय शाळा आता?
का पोरगी शिकन तेवढी शिकवायची 10वी पर्यंत.
10वी पर्यंत का?
हो.
त्याच्या तिथनं पुढे शिकत नाही का ती?
त्यांचं डोकं चाललं तर पाहिजे ना.
मग आता काय, आता चालतंय का नाही डोकं? किती मार्क पडते ती?
आता पडतात तिला 80.
80 पडतेत. मग चांगली पडतेत की मार्क, मग चांगली मार्क पडतेत की.
हा, 70-80 पडतात. हो, मग ती अशी सारखी खडं करते ना शाळेला.
का बरं खाडं तुम्ही करवताय का?
ती कवा जाती तर कवा जात बी नाही.
बर बर बर. मग आता हे तुम्ही असं करताय, हे असंच पुरीनं केलं पाहिजे का शिकलं पाहिजे?
त्यांच्या मस्त त्यांना मस्त सांगतोय आम्ही शाळा शिका, तुमचं काय आता ही का कवर करणार आहेत, आम्ही चाललोय म्हणून करतोय आम्हाला, आम्ही त्यांच्या काळात नाही ती करणार.
बर. तुमच्या सासू सासऱ्यांनी, आई वडिलांनी हेच मेंढरच चारली का दुसरं काय केलं?
हा, सासू सासऱ्यांनी एका पोराला शिकवली शाळा, बिल्डिंगचं दुकान टाकलंय त्यांनी तिथं गोपगाव मध्ये.
कुठं टाकलंय? कुठल्या गावात टाकलंय? बोपगाव मध्ये टाकलंय का? बोपगाव म्हणजे हे बोपगाव इथलं पुण्याच्या वर, आता घाटातनं वर गेल्यावर.
हा, इथलं वरलं. हा, घाटात वर गेलं ते.
बरं बरं, इथंच टाकलंय का?
जागा बिगा घेऊन.
आणि तुमच्या मालकाला शिकवली नाही?
आम्ही 4 जण दीर आहेत ना, त्यातला एक शिकला आणि 3 जण असे बकऱ्या राहिले.
हा हा. बकऱ्या म्हणजे ते एक एक शिकला तर बाकीच्यांनी बकऱ्या चारल्या पाहिजेत असं आई वडिलांचं गणित होतं.
हा हा, म्हणजे ते एक शिकला तर दुसऱ्यांना हुशार करेल, पण त्याने स्वतःच भले केलं, दुसऱ्यांना नाही बघितलं.
बर. अच्छा. हा, म्हणजे तीन भाऊ अजून शिक्षणाच्या ह्याच्यात यायचं आहे.
हा,
मग तुमची पोरं तर शिकते का नाही आता?
आमचे पोरं शिकतात.
मग आता हे नाकातली जी हे आहे, ह्याला काय म्हणायचं आपल्या भाषेत?
नत आहे, नती
नाही, नथ ही झाली की, पण आता ही लय वेगळी नथ आहे म्हणून थांबा जरा एक मिनिट, त्याला नथ हे करतो. ही नथ लय वेगळी नथ आहे म्हणून तुम्हाला विचारलं, काय म्हणायचं जरा?
नतच म्हणतात त्याला, ते आपली धनगरी नथ.
धनगरी नथ.
नथ. हा.
अच्छा. आणि आता गळ्यामध्ये तुमच्या बघा मंगळसूत्र आहे, बरोबर?
हो,
काय काय आहे हे? डोरलं आहे.
नस आहेत सगळे.
बर बर बर. एक थांबा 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 थांबा. डोरलं आहे, दोन डोरली, तीन डोरली आहेत, कसं काय बरं?
हो, आहेत हौसाने केलेली, वडिलांनी केलेली, सासू सासरा.
हा, परत मालकानी केलंय.
हा,
आता कानात जरा जरा थोडंसं मला कान दाखवा तुमचा.
हा थांबा, 1 2 3 4 5, 5 प्रकारचे पाच हे आहेत. मला थांबा थांबा, मला ते दाखवू द्या. हे पाच आहेत का नाही? या पाचीला काय काय म्हणायचं तेवढं मला खालून वरपर्यंत सांगा.
हम्म. आता हे राजकडे आहेत, हे कुडक म्हणतात, आणि हे बाजगिरे आहेत, आणि हे बुगडी आपल्या कानात असतात, तुमच्यात बी असतात.
हे राजकडी, हा, कुडक, हा, बाजगिऱ्या, हा. थांबा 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 थांबा, ते जरा पदर मागे सरा की तुम्ही दाखवा. हा, आता आता मला व्यवस्थित व्यवस्थित सांगा, सगळ्यांची नावं सांगायची.
ह्या रातकडे आहेत, हे कुडक, हे बाजगिर आणि हे बुगडी आहेत.
हा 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 हा, म्हणजे असे पाच प्रकारचं. जरा पदर मागे सरा, थोडा पदर मागे सरा. हा, पाच प्रकारचे आहेत ना?
हम्म.
बरं थांबा एक मिनिट. अच्छा, आणि नाकातल्या नथीला काय म्हणायचं? धनगरी नथ.
हम्म.
बर बर बर, असू असू द्या. ओ इकडे या तुम्ही, या की तुमची मुलाखत राहिली की तिथंच.
काय बघत घेतात आमची बकरी चालली पाण्यात जायचं.
हा थांबा हो, मग आपल्याला हे शासन दरबारी जात हे. थांबा का, थांबा थांबा, कानातली असं तिकडे तोंड करा.
हे भाषण टॉयलेट
हा, काय म्हणायचं याला? कानातले मूद म्हणायचं, काय म्हणायचं?
बाळी.
बाळी. तिकडच्या कानात काय आहे?
बाळी
बघू इकडे करा तोंड. हातात काय आहे?
कड.
कड. थांबा, हे हातातलं कड आहे, बरोबर.
कड.
2 मिनिटं थांबा. गळ्यामधलं काय आहे बघू दाखव.
कुठलं गाव तुमचं?
बदाम.
माझं सांगोला दाखवा की. हे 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 कुठं आहे? बोलवा बरं त्याला इकडं.